जोपर्यंत राजकीय पुढारी आणि पोलीस प्रशासन गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचं काम बंद करत नाहीत तोपर्यंत समाजामधील गुन्हेगारी कमी होणार नाही, असं प्रतिपादन आमदार प्राजक्त तनपुरे यांनी केलं आहे. राहुरी येथील वकील दाम्पत्याच्या हत्याकांड प्रकरणी वकील बार असोसिएशनच्या वतीनं मोर्चा व निषेध सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याप्रसंगी आमदार तनपुरे बोलत होते.
परंतु आमच्यासारख्या आमदारांनी आणण्यापेक्षा शासनाने विधेयक आणलं तर निश्चितपणे त्याला आणखीन जास्त वेटेज येईल आणि ते पारित होण्याचं देखील चान्सेस जास्त असतात. खरं आज आपण सर्व बुद्धिजीवी वर्ग इथं आहात. या तालुक्यामध्ये कायदा सुव्यवस्थेची अवस्था ही निश्चितपणे अत्यंत ढासळलेली आहे. गेल्या विशेषतः एक दोन वर्षापासून मी बघतो अत्यंत खरं मी बऱ्याचदा कित्येक विषय असतात ते आता इथे जास्त चर्चा करणार नाही, परंतु माझं एक या ठिकाणी मत आहे की आमच्यासारख्या देखील लोकांनी गुन्हेगारांना राजकीय आश्रय देऊ नये. खरं इथं आपण आता माझं असं मत झालंय की आज इथं हे जे गुन्हेगार इथं आपण ज्याच्याविषयी चर्चा करतोय ते सराईत गुन्हेगार आहे. याच्या अगोदरही अशाच कलमातल्या गुन्ह्यामधनं काही ठिकाणी निर्दोष सुटले असावत, काही ठिकाणी गुन्हे अजून चालू आहेत. परंतु एखादा गुन्हेगार एवढे गुन्हे करून पुन्हा एकदा अशा प्रकारचा गुन्हा करण्याचं धाडस निर्माण होतं, याच्यामध्ये आपल्या सर्वांचं देखील कुठेतरी अपयश. माझ्यासह आम्ही लेजिस्लेटिव्ह, समोर बसलेले एक्झिक्युटिव्ह आणि तुम्ही ज्युडिशरी आहात. आपण लोकशाहीचे तिन्ही स्तंभ आहोत. पण आपल्या सर्वांचं, मला तुमचं जरी थोडं नसेल पण आम्ही दोघं लेजिस्लेटिव्ह आणि एक्झिक्युटिव्ह, कारण आमच्यासारखे लेजिस्लेटिव्ह मध्ये बसणारे राजकीय लोक आम्ही जोपर्यंत गुन्हेगारांना पाठीशी घालणं थांबवत नाही, एक्झिक्युटिव्ह मध्ये पण आमचीच लोक आहेत, पण या गुन्हेगारांना जोपर्यंत राजाश्रय मिळणं थांबत नाही तोपर्यंत खरं खूप काय आशा करण्यामध्ये पॉईंट नाही असं माझं मत आहे. उत्सवाची एखादी मिरवणूक निघते, त्याच्यामध्ये गुन्हेगारांचे फोटो घेऊन आमचा तरुण वर्ग जर नाचत असेल, मध्यंतरी दोन गुन्हेगार या राज्यामधले एन्काउंटरमध्ये मारले गेले, त्यांचे फोटोंचं उदात्तीकरण जर तरुण पिढी आजची करत असेल तर आम्ही कुठेतरी कमी पडतोय. कायद्याचं रक्षण करणाऱ्यांपेक्षा कायदा तोडणाऱ्यांना प्रतिष्ठा मिळते. तरुण वर्ग त्यांच्याकडे जर आधार म्हणून बघतोय तर आम्ही कुठेतरी कमी पडतोय. आपण सर्व समाज म्हणून देखील कुठेतरी कमी पडतो, ही खरं मोठी भावना आहे. मी अक्षरशः ते मिरवणुकीतलं चित्र बघून मला हतबल झालो की अरे म्हणजे काय तरुण पिढी आमची आज कुठं चालली आहे, आणि तरुण पिढींसमोर अशा गुन्हेगारांचे जर आज आदर्श असतील तर आज एक गुन्हेगार आहे, उद्या आणखीन शंभर गुन्हेगार तयार होतील आणि या समाजातला सर्वसामान्य माणूस त्या ठिकाणी काहीच त्याला आधार राहणार नाही. म्हणून हे देखील आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे की जात पात धर्म पक्ष कार्यकर्ते हे सगळं बाजूला ठेवून या देशाचा कायदा, या देशाचं संविधान यालाच खरं आपण कसं प्राधान्य देऊ, हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याची मोठी त्या ठिकाणी भावना आहे. उत्सवाची एखादी मिरवणूक निघते, त्याच्यामध्ये गुन्हेगारांचे फोटो घेऊन आमचा तरुण वर्ग जर नाचत असेल, मध्यंतरी दोन गुन्हेगार या राज्यामधले एन्काउंटरमध्ये मारले गेले. त्यांचे फोटोंचं उदात्तीकरण जर तरुण पिढी आजची करत असेल तर आम्ही कुठेतरी कमी पडतोय. कायद्याचं रक्षण करणाऱ्यांपेक्षा कायदा तोडणाऱ्यांना प्रतिष्ठा मिळते. तरुण वर्ग त्यांच्याकडे जर आधार म्हणून बघतोय तर आम्ही कुठेतरी कमी पडतोय. आपण सर्व समाज म्हणून देखील कुठेतरी कमी पडतो, ही खरं मोठी भावना आहे. मी अक्षरशः ते मिरवणुकीतलं चित्र बघून मला हतबल झालो की अरे म्हणजे काय तरुण पिढी आमची आज कुठं चालली आहे. आणि तरुण पिढींसमोर अशा गुन्हेगारांचे जर आज आदर्श असतील तर आज एक गुन्हेगार आहे, उद्या आणखीन शंभर गुन्हेगार तयार होतील आणि या समाजातला सर्वसामान्य माणूस त्या ठिकाणी काहीच त्याला आधार राहणार नाही. म्हणून हे देखील आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे की जात पात धर्म पक्ष कार्यकर्ते हे सगळं बाजूला ठेवून या देशाचा कायदा, या देशाचं संविधान यालाच खरं आपण कसं प्राधान्य देऊ, हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याची मोठी त्या ठिकाणी भावना आहे.
राहुरी येथील वकील संघटनेचे सदस्य ॲडव्होकेट राजाराम जयवंत आढाव, त्यांच्या पत्नी ॲडव्होकेट मनीषा राजाराम आढाव यांचे पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी राहुरी न्यायालय परिसरामधून अपहरण करण्यात आले होते आणि त्यानंतर त्यांची अत्यंत अमानुष निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. या घटनेमुळे जिल्ह्यातच नव्हे तर राज्यामधील वकिलांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. या घटनेचा संपूर्ण राज्यामधील सर्व वकील संघटनांनी निषेध केला आहे. या घटनेचा तपास सखोलपणे होणं आवश्यक आहे, कारण घटनेची व्याप्ती आणि गांभीर्य पाहता या घटनेचा तपास सीआयडीच्या तपास यंत्रणेमार्फत व्हावा. आरोपींची नार्को टेस्ट करण्यात यावी. आरोपींना शिक्षा होण्यासाठी खटला त्वरित निकाली निघण्यासाठी सदरचा खटला जलदगती न्यायालयासमोर चालवण्यात यावा. ॲडव्होकेट आढाव दाम्पत्याचा मुलगा साई राजाराम आढाव व त्याची मावशी फिर्यादीस व त्यांच्या कुटुंबास पोलीस संरक्षण देण्यात यावे. वकिलांवर होत असलेले हल्ले थांबवण्याच्या उद्देशानं वकिलांसाठी प्रोटेक्शन ॲक्ट मंजूर होणं अत्यंत गरजेचं आहे. महाराष्ट्र शासनानं ॲडव्होकेट संरक्षण कायदा लवकरात लवकर पारित करावा. सर्व वकिलांना संरक्षणाकरिता शस्त्र परवाना देण्यात यावा. वकिलांच्या कुटुंबांच्या हिताच्या दृष्टीने आर्थिक मदत व्हावी या हेतूने पंचवीस लाखाचे विमा संरक्षण प्रत्येक वकिलास शासनामार्फत मिळावे अशी राज्यामधील वकील संघटनांनी मागणी केली असून आरोपींना मरेपर्यंत फाशीची शिक्षा होणं गरजेचं आहे असं प्रशासनाला दिलेल्या निवेदनामध्ये म्हटलं आहे. याप्रसंगी ॲडव्होकेट रावसाहेब करपे म्हणाले की हत्याकांड खंडणी किंवा फीवरून झाले नाही, यामागे मोठे षडयंत्र आहे. गुन्हेगार आणि पोलीस प्रशासन यांचे लागेबांधे असून पोलीस प्रशासनाकडून दिशाभूल करण्याचं काम सुरू असल्याचा आरोप त्यांनी केला. याप्रसंगी advocate Misal, advocate Vishnu Take, advocate Mahesh Shedale, advocate Bansi Satpute, advocate Nitin Vikhe, advocate Sadashiv Thorat, advocate Dadasaheb Shelke, advocate Anuradha Yewale, advocate Anita Dighe, advocate Suresh Lagad, advocate Ashok Patil, advocate Naresh Gugale, advocate Sawant यांनी आपली मनोगत व्यक्त केली.
हे बदलण्याचा प्रयत्न चालू आहे.
ही जी हत्या झालेली आहे ही खंडणीतून झालेली नाही असं आमचं म्हणणं आहे. या ठिकाणी हत्येचं कारण हे वेगळं आहे आणि त्यामुळे त्याच्या मुळाशी पोलिसांनी जाऊ नये म्हणून पोलीस खात्याची दिशाभूल करण्यात येत आहे. आमचं तर म्हणणं आहे, हा जो गुन्हेगार आहे या गुन्हेगाराचं आणि या पोलीस खात्याचं साटलोट आहे, त्यामुळं या गुन्ह्याचा तपास पोलीस खातं करू शकणार नाही, म्हणून हा तपास सीआयडी कडे देण्यात यावा आणि निव्वळ सीआयडी कडे देऊन भागणार नाही, ते सीआयडी मध्ये तपास करणारे काही निष्णात अधिकारी आहेत त्यांच्याकडे हा तपास देण्यात यावा.
बारची असेल पण आमच्या बारमध्ये त्या कंटिन्यू येत होत्या, कारण त्यांचं हसरं व्यक्तिमत्व, खूप नव्हत्या बोलत त्या, पण एक स्माईल असायची त्यांची. कारण पहिला टेबल माझा असायचा, फक्त मला स्माईल करायच्या आणि निघून जायच्या की कशा आहात मॅडम, एवढंच. कारण महिला बाररूमला आम्ही स्वच्छता हे तर मी स्ट्रिक्टली त्यांना सांगायचं, मॅडम स्वच्छता ठेवा, पाणी वॉशरूम असं, त्या मला कधी उलट्या बोलल्याच नाही. जर आज नसन, आज प्रोटेक्शन मिळत नसेल तर हिसकून घ्यायची ताकद आहे. आणि या आरोपींना सुद्धा दाखवून द्यायची तारीख आहे की तुम्ही फक्त दोन सेकंद काढा, आम्ही इथंच ऑन the spot आम्ही देतोय. पण आमच्या हातात कायदा आहे आणि आम्ही कायद्याने बांधलेलो आहोत. मला वाटतं इथे जण प्रत्येक जण रडत असेल, आज तुमच्या बारचं काय आणि आमच्या बारचं काय, पण जर असं होत असेल तर मुलांचं काय? कारण तो मुलगा सुद्धा सुरक्षित नाही आहे, तो घरी जाऊच शकत नाही, तर काय होणार? कोणी अशा वेळेस मदत करत नाही, कारण मला माहिती आहे कोणी पंचनाम्यावर सह्या सुद्धा नाही केल्या अशी आमची ऐकीव माहिती आहे. अरे तुम्ही इतके घाबरलेले आहात यांना, तर आमचं काय आहे? आम्ही तर रोजच त्यामुळं म्हणजे क्रिमिनल सोबत असतो, आमच्या घरची माहिती घरचं सगळं हे काढू शकतात, वॉच ठेवू शकतात आमच्यावर, मग आमचं सुरक्षा काय आहे? आम्हाला असं कळलं की गृहमंत्री म्हणतात की काही नाही, खूप नाही मेले, मग अजून किती मरायची वाट बघताय साहेब तुम्ही? दोन मिनिटं तुमची सिक्युरिटी काढा, तुम्हाला सुद्धा कळेल की काय असतं जीवाची भीती. आज आज वकील दुसऱ्यांना न्याय देतो, पण आज न्याय मागायला आम्हाला या कचेरीमध्ये यावं लागलेलं आहे.
मागे बांधले हे तो त्वरित तोडले पाहिजे. हे जोपर्यंत आपण तोडणार नाही तोपर्यंत ही वेळ कधी आपल्या गळ्यापर्यंत फाशील हे सांगू शकत नाही. त्यामुळे गृहमंत्री इथे जर कोणी त्यांचे प्रतिनिधी असतील तर जे काय आहे यंत्रणा प्रशासकीय बार काउन्सिलचे सुद्धा लोकांनी इथे आलं पाहिजे. आम्हाला कुठे जायची गरज नाही. आम्ही आमच्या दारात बसून हा न्याय मिळवल्याशिवाय राहणार नाही. आणि हा लढा जोपर्यंत न्याय मिळत नाही त्या फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये या अशा पद्धतीचे सर्व गुन्ह्यांचं कामकाज चाललं पाहिजे आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये कामकाज चालून फाशीच या ठिकाणी झाली पाहिजे. याला कुणीही माफ करता कामा नये आणि कुणीही या ठिकाणी वकीलपत्र घेणार नाही. हा ठराव सगळ्या बारनी केलाय, त्यात त्यात काही शंका नाही. मी.
झालं तर हे आम्ही जो राहुरी बारने जो इनिशिएटिव्ह घेतलेला आहे तो निश्चितच कौतुकास्पद आहे. त्यामुळे या सगळ्यांनी, सगळा जिल्हा असेल, महाराष्ट्र असेल, Maharashtra bar council, Goa bar council, सगळ्यांनी जर ह्यांना थोडंसं त्यांच्या पाठीशी उभं राहिलं तर निश्चितच अशा प्रकारचा एक एखादा कायदा आपल्याला दृष्टीपथात निश्चित पाहायला मिळेल. त्यामुळे मी सर्व राहुरी जे काही बारने युनिव्हर्सिटी घेतलेला आहे त्यांना मी पाठिंबा देतो. आणि.
आणि आरोपींना मरेपर्यंत फाशीची शिक्षा व्हावी, वकील संरक्षण कायदा लवकरात लवकर पारित करावा अशी एकमुखी मागणी याप्रसंगी करण्यात आली. बाईट. याप्रसंगी अहमदनगर जिल्ह्यातील तेरा तालुक्यातील बार असोसिएशनच्या अध्यक्षांसह महिला पुरुष वकील शेकडोच्या संख्येनं हजर होते. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद पुणगे, राहुरी.